चला तिकडे खाली जावा, चला खाली.
तिथे काय शेक लागणार नाही, तिथे बस. हा पाठीचं.
रोपं चांगले मोठे झालेत ना. आणि काल रात्री हे मिरचीचं बियाणं आहे ना, बाजार इतका महाग आहे, भाजी बघ असे एका लाईनीत चाललेत ना,
हम्म.
बैल आहेत. एक दोन तीन चार. बघतोय बघ कसा. <laughs>
चल एक आल्या, चाल चल
चला तिकडे खाली जावा, चला खाली जावा खाली.
चल, आपण पण चल.
हां, गुरांना बघून हे दोघं जण बघा.
हे कसं होता
हा, ह्यांना मस्ती आली दोघांना खूप.
शी करायची, याला शी झाली, याला शी आली.
कोणाला वाघ्याला. हां, दादागिरी करतात गुरांना होई दोघं जण.
करशी करशी वागा.
शेरू फटका हवाय. शेरूची दादागिरी असते गुरांजवळ.
शी करते
हां, ती गुरं गेली त्यांच्या वाटेरी बघा चरायला.
अरे ठीक आहे.
आज लवकर आली गुरं ती. जाऊ त्यांना. आता दिवसभर असे चरतील आणि मग जातील वाटेला. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर नेहमीप्रमाणे चालून आल्यानंतर आता घरच्या रुटीनला बघा सुरुवात झालेली आहे. म्हणजे बाहेरून आलो ना की पहिला आम्ही बसतो, चहा पितो, गप्पा गोष्टी थोड्याशा होतात आणि मग घरातल्या कामाला की नाही सुरुवात होते. दिवाळीचा फराळ घेतला होता डिशमध्ये, तेच मला कुणाला जेव्हा सांगावं होतं की किती फराळ घेतला आहेस तू खायला. <laughs> त्यांना म्हटलं तुम्हाला जेवढा हवा तेवढा खा, बाकीचा सगळा ठेवून द्या. तर आज ना तो म्हणजे थोडीशी तब्येत माझी मला ठीक नव्हती वाटत. काय झालं की आता बघा आठ दिवस झाले मी रोज ह्यांच्यासोबत जाते चालायला, सवय नाही, व्यायाम हा प्रकार की नाही माहीत नाही आहे. आणि आत्ता काय होतं, आपण बघा जेव्हा सुरुवात करतो त्यावेळेस मग आपल्याला बघा त्रास होतो आणि तसंच मला होतं आहे. एक दोन दिवस झाले ना पाय वगैरे माझे जाम आहे ना दुखायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांना म्हटलं की मी आज काही बागेतलं काही काम करायला म्हणजे मला काही इंटरेस्ट नाही आहे. <laughs> त्याच्यामुळे घरचंच सगळं म्हटलं आटपते आणि घरचं पण काम आज बरंच होतं. तर ते म्हणाले ठीक आहे, तुला जसं वाटेल त्या पद्धतीने तू कर. तरी ते चहा पिऊन झाल्यानंतर घरातली झाड लोट करायची होती. त्याच्या आधी मी ते आता कुकरमध्ये कुकरमध्ये नाही किचनमध्ये मी आलेली आहे. कधी कधी बघा बोलताना किती चुकायला होतं ना. डाळ भाताचा कुकर इथे मी लावून घेतलेला आहे वाघ्या शेरू यांच्यासाठी. म्हटलं कुकर होता होता झाडलोट पण होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर घरातली झाड लोट सगळी करून घेतली. आता ही मागची पडवी आहे तिथे मी आले होते. चूल पेटवली होती, कुणालचं पाणी की नाही तापत ठेवलं होतं आणि इथे मी घेणार होते शेक. म्हणजे चुलीजवळ जरा बसलं ना अर्धा एक तास तर बरं वाटतं. घरातलं सगळं काम करून घेतलं आणि मग मी इथे आलेली आहे. म्हटलं निवांत बसायला मग बरं वाटतं. नाही तर काम बाकी असेल ना की सगळं लक्ष मग ना आपल्या त्या कामाकडे राहतं आणि मग बसण्याची इच्छा होत नाही. इथे कुणालच्या बाबांनी मात्र सुरुवात केलेली आहे कामाला. त्यांना की नाही आज आपली जे आंब्याचे झाडं आहेत ना ती साफ करायची होती, म्हणजे आता तण काढायचं की नाही बाकी आहे. त्याच्यामुळे आल्यानंतर चहा आणि थोडासा नाश्ता सुका केल्यानंतर त्यांनी लगेच कामाला की नाही सुरुवात केली. आपल्याकडे आंब्याची एकूण मला वाटतं काय पाच झाडं काहीतरी मोठी झालेली आहेत आणि बाकी एक तीन चार झाडं ना आता म्हणजे लक्षात नाही आहेत की किती झाडं आहेत ती. मग तुम्हाला मी नंतरला सांगेनच पुढच्या व्हिडिओमध्ये की किती आंब्याची झाडं आहेत. म्हणजे आत्ता मोहर यायला बघा सुरुवात होईल ना, म्हणजे ह्या गरमीमध्ये, त्याच्यामुळे आता तण वगैरे काढणं खूप गरजेचं आहे. काजूची झाडं आता आपली साफ करून झालेली आहेत, आता मोर्चा वळवला आहे आंब्यांच्या झाडाकडे. घे अजून ओतून बस झालं तेवढं. पाणी तापलं कुणालचं, कडकडीत पाणी तापलंय. ते भांडं ना मला घासायचं आहे, पण म्हटलं आज राहू दे, सावकाश चूल नाही ते विजेल. बस झालं बस झालं. पाणी थोडंसं कमी कर, त्या होलामधनं ना बाहेर येईल नाही तर. ते भांडं ना आपलं तुटलं एक साईडनी, त्याचा कान निघालाय ना, त्याला होल पडलेत. दोनदा रॅबिट मारून आणलं होतं पण ते राहतच नाही, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे. ते तपेला आणलं ना ॲल्युमिनियमचं, तर त्याला असे फोडं फोडं येतात. हे स्टीलचं भांडं आहे ना, तर हे घासलं ना तरी पण होतं, पण ते सगळं काय काळं निघत नाही. घासेन मी आता एक दोन दिवसामध्ये. तिथे बघा टोमॅटोची रोपं आलेली तुम्हाला दाखवली होती मागच्या व्हिडिओमध्ये. तर ते आता काढून आहे ना दुसरीकडे लावायचं, कारण तिथेच क ठेवायचं होतं, पण तिकडे जागा जरा कमी आहे. म्हणजे ते पाईप आहेत ना मध्ये, तर खत घालायला मिळणार नाही.
ओलावा बघ किती आहे जमिनीमध्ये अजून. पाणी येतं ना वरून खाली.
हां ना, हां, त्याच्यामुळे मग काढून आता दुसरीकडे लावणार. तिथे लावायचा विचार चालला आहे ह्या साईडलाच. ती माती तिकडे चांगली आहे ना.
तू पेरूचं मुलं बघितलं.
रोपं चांगले मोठे झालेत ना.
ठीक आहे,
तर वरचं जरा तोडून टाका ढेरा, मग त्याला मुळं फुटतील अजून. चला इथेच लावूया मातीमध्येच.
काय बोलतो कुठे लावायची?
ही माती आहे ना इथे उकरली त्याशी, त्याच्यात टाक, खोल जाऊ दे एकदम.
चांगली ती एवढी टाकायची, एवढी
हां तेच, आणि तिरपं जाऊ दे. चला आता हे लावून घेऊ दे, नंतर जेव्हा फळं बिळं धरतील तेव्हा तुम्हाला मी नक्की दाखवीन सगळं. धरल्यानंतर बघण्यात मजा असते, आता मेहनत असते ना थोडीशी, <laughs> फळ नसतं ना तेव्हा मेहनत थोडीशी करावी लागते.
कोपऱ्या कोपऱ्याने टाकतो, म्हणजे कोपऱ्या कोपऱ्याने कंदन आहेत त्यांच्या आणि
हां चालेल चालेल. हां
या एकाच कोपऱ्याला टाकू, त्या कोपऱ्याला टाकू, त्या कोपऱ्याला सावली आहे तिकडे टाकतो, तिकडल्या साईडला.
कुठल्या तुला जसं योग्य वाटेल तसं कर.
आणि इकडे आहे ना थोडी त्याला ऊन पण कमी लागेल, सावली सावली पण चालेल.
हां हां, नाही ऊन चालतं पण ते पा पाणी बिणी लागतं टोमॅटोच्या रोपा रोपांना.
अरे ऊन म्हणजे त्याला लिमिटेड ऊन भेटतं लागेल.
हां, आपल्या इथे नाही त्या केळीच्या इथं धरलं होतं.
हा मग त्याला साव होती तशी ना,
हां, सावली होती. काय टॅमॅटो धरले ते, बाप रे, किलो किलोनं टॅमॅटो निघायचे एका टायमाला, इतके टॅमॅटो धरले होते. आणि त्याला खत नाही केलेलं, काय नाही काय नाही, सगळं आपोआप झालं होतं ना ते.
ते मस्त झालं.
हां, एकदम मस्त झालं होतं.
ते किती केळीचं वगैरे खत होतं ना ते ह्याला.
हां हां, केळीचं ते पालापाचोळा पडायचा आणि त्याच्यावर ते झाड ते मस्त झालं होतं. ते आम्ही जेव्हा बघितलं तेव्हा आम्ही ते काढलंच नाही मग. आता पण नव्हतं काढायचं, पण ते मध्ये पाईप आहेत ना, त्याच्यामुळे नाही होणार, तिथे वाढ त्यांची होणार नाही, त्याच्यामुळे काढून आता लावते.
हा काय कंद, हा बघ, हे कंद जगणार.
हां, ते साईडला करून टाकते. जेवढं असतील ना तेवढं उकरून साईडलाच टाक. ते अळूच्या इकडची माती चांगली आहे ना.
लावतील झाड एखादं लावायचं ना तर तेवढा भाग उकरून काढायचा, तेवढ्या भागात आपल्याला
हां. नाही ते अळू अळूचं कसं आता आपण पावसामध्येच रुजवणार ना, आता काय आपल्याला एवढी अळूची गरज नाही आहे. जेव्हा पाऊस चालू होईल ना त्यावेळेस मग ते होईल. ते कंद पण ठेवलेले आहेत मी. आता बघा मी आले मागच्या पडवीमध्ये आणि काल रात्री हे मिरचीचं बियाणं आहे ना ते भिजवलं आहे. मिरचीची रोपं आपल्याला तयार करायचे आहेत. आपल्याकडे मिरचीची रोपं ना खूप कमी आहेत, त्याच्यामुळे म्हटलं हे बियाणं रुजवूया. तर येत आहेत कुणालचे बाबा. हा बघा, हा वाफा आहे ना आपला लाल मटाचा, तिथे आहे जागा, त्याच्यामुळे इथेच टाकतो. म्हणजे रोजच्या रोज इथं पाणी पण टाकलं जातं ना, मग वेगळी अशी मेहनत नको पाणी घालायची. त्याच्यामुळे इथे छोटासा वाफा तयार करायचा आणि त्यात हे बियाणं रुजवायचं. हे हेच आपलं शेण, राख आणि कोंडा ना भाताचा इथेच घाला.
हा
पण हा आहे ना इथे
त्याच्यापेक्षा ही इथे बरी.
कुठे, हां चालेल कुठला कुठे, मग तिकडे लालमाट आहे ना तिथे त्या साईडला,
इथे घे ह्याच्यात.
एक साईडला.
ते मला सावली पाहिजे त्याला.
इथे आपल्या मागच्या साईडला एवढं काय ऊन नसतं, दुपारीच येतं ऊन जास्त.
दुपारी कडक ऊन येतं ना संध्याकाळपर्यंत, त्याला ऊन नाही पाहिजे जास्त
नाही नाही एवढं नसतं ऊन इथे जास्त. ऊन आपलं पुढच्या साईडला, इथे जरा कमी असतं ऊन.
उजवायला. हे काय असं जरी इकडनं जेव्हा असेल ना त्याच्या ह्याची सावली पडेल ना, एवढी ऊन पडणार नाही नारळाची ऊन.
हां हम्म, हम्म.
म्हणून फक्त दुपारचंच ऊन आहे.
चला आता इथे जरा, हां इथेच तयार करूया पटकन. यावर्षी रोपं म्हणजे लावले होते पण ते सगळे पावसाने कुजून गेले ना. नाही तर दरवर्षी आपल्याला किती मिरच्या वगैरे, म्हणजे मी लोणचं बिंचं पण तयार करायचे घरामध्ये, इतक्या मिरच्या व्हायच्या. पण यावर्षी अति पाऊस झाला त्याच्यामुळे सगळं गेलेलं आहे.
किती बियाणं आहे?
बियाणं आता काय एवढं काय मोजलं नाही मी, तर पण जास्त आहे, पण पंधरा वीस जरी रुजतील त्याच्यावरती आहे ना. वाफा मोठाच कर, पसरवून टाकूया, जेवढे येतील तेवढे येतील.
ते बियाणं कसं का हे असतं ना, ऊन लागले का करपून जातात, रोपं लहान असतात म्हणून, त्याच्यामुळे सावलीमध्येच लावायची.
थोडी त्याला ऊन, सगळं ऊन लागतं,
ह्यातलं थोडंसं राहिलं तर राहू द्या.
राहणार ते थोडंसं.
हां, ह्याला अजून शेण घालायचं बाकी आहे बघा. काल आहे ना मी इथे घातलं, मुळा आणि पालक आहे ना आणि गोंडा, त्याला शेण वगैरे घातलं काल बसून बसून. जेव्हा वेळ मिळेल ना तेव्हा यायचं आणि मग करायचं पटकन. आमचं काय असं काय हे नसतं <laughs> टायमिंग फिक्स. हे घ्या आता फक्त पाणी मात्र आठवणीने घालावं लागेल ना. पाणी घालायचं आम्ही बाबा विसरत नाही, कारण एवढी मेहनत केलेली आहे. धरा,
ऊन नाही पडलं ना तर सगळं रुजेल.
नाही नाही रुजणार ते बियाणं चांगलं आहे ते, आपल्या घरचं बियाणं आहे ते.
मी म्हटलं ना, ऊन नाही पडलं ना त्याला,
दरवर्षी आपण हेच तर बियाणं टाकतो. सुक्या मिरच्या बघा घरामध्ये आणलेल्या असतात ना, तेच बियाणं आहे ते.
ऊन ना हम्म. ऊन नाही पडलं ना एकदम कडक रुजेल, चांगलं ते चांगलं, सगळं ते सगळे बिया.
हां,
नाही रुजली तर मला सांग.
आता वर हे थोडंसं टाकायचं खत, हे झालं रुजून येईल. शेणामध्ये पटकन रुजून येतं.
शेण आहे, खत आहे, ते सर्व टा बनवले सर्व व्यवस्थित आहे.
मग ते बाहेरचं विकत आणण्यापेक्षा हे आम्हाला बरं वाटतं. म्हणजे आता मिरच्या विकत आणा, हे विकत आणा, हे आपलं छोटं मोठं आपलं घरामध्ये असलं ना की कधी आपल्या मार्केटमध्ये जायला नाही मिळालं तर पण आपलं काय अडत नाही काम, मग होऊन जातं. त्याच्यामुळे मग ही जरा धडपड करायची. एकदा रोप तयार झालं ना मग काय चिंता नसते आणि मग काय त्याला मेहनत करावी नाही लागत. फक्त रोपं तयार करेपर्यंत आणि हां मोठी होईपर्यंत.
मेहनत म्हणजे त्याला एकदा खत पाणी घालावं लागतं,
एकदा धरायला लागली ना का असे धरतात ना, मग आपण काढून काढून कंटाळून जातो, इतकं मग आपल्याला मिळतं.
पाणी त्यांना करावी लागते थोडंसं.
पण जरा मोठं होईपर्यंत सेवा करावी लागते. म्हणजे लहान मुलांचं कसं आपण करतो त्याच पद्धतीने
नाही, मोठी झाली की केव्हा तरी खत घातलं की झालं.
चालतं. हां
वर्ष नाही धर. पाणी तर पाणी थोडं टाकून
चला झालं, आता पाणी टाकावं लागेल, पाणी टाकूया. आता ही दुपारची वेळ आहे. घरातलं सगळं काम म्हणजे किचनमधलं जे काही असतं ना, जेवण नाश्ता सकाळचं सगळं करून झालं होतं. आज किचनमधलं मी काहीच शूटिंग केलं नाही. म्हटलं तब्येत ठीक नाही आहे तर म्हटलं थोडंसं जरा आराम करूया, त्याच्यामुळे शूटिंग थोडंसं मी साईडला करून ठेवलं होतं. कपडे सुकून झाल्यानंतर ह्यांना सगळ्यांना जेवायला द्यायचं होतं. म्हणजे जेवण पण सगळं करून झालं होतं, पण जेवायचं बाकी होतं. आणि डोक्यामध्ये असा विचार पण चालू होता की जर का नाही बरं वाटलं तर संध्याकाळी आपण डॉक्टरकडे जाऊया. आज आठवडे बाजारसुद्धा होता, सकाळी जायचं होतं पण माझी तब्येत पण ठीक नव्हती वाटत, त्याच्यामुळे मग कॅन्सल केलं. कुणालच्या बाबांना म्हटलं की आपण संध्याकाळी जाऊया चार साडेचारच्या नंतर. कपडे सुकून घेतले आणि त्याच्यानंतर वाघ्या शेरू यांचे की नाही थोडेसे लाड इथे करून घेतले. त्यांना की नाही खायला प्यायला दिलं होतं मी, म्हणजे त्यांचं जे दुपारचं जेवण आहे ना ते त्यांना दिलं आणि त्याच्यानंतर मी कपडे सुकवायला घेतले होते. तर अधूनमधून इथे पडवीमध्ये पण फेरी असते आमच्या लोकांची, म्हणजे हे दोघंजण बघा मागच्या पडवीमध्ये असतात ना, तर थोडेसे लाड पण त्यांचे करावे लागतात.
ओ कुणाल, चल मी चालली आहे बाजारात. कुणालचं काम चालू आहे. अबू दोघांनी पण इथं चुपचाप बसायचं, दादाला हैराण करायचं नाही. वाघ्या शेरू, मी तुम्हाला खाऊ आणत्या आज, आईस्क्रीम आणत्या दोघांना. शेरू बघा त्यांना समजलं मी चालली बाहेर ना. आईस्क्रीम खायचं ना, आईस्क्रीम आणते आज. खूप दिवस झाले दोघांना आईस्क्रीम नाही दिलंय, आईस्क्रीम आणते आज. चला चला, टाटा बाय बाय. इथे बसा, खाऊ आणत्या आई, खाऊ आणत्या. बसा, दादाला हैराण करू नका, गुड बॉय बना. चला चाललोय बाजारामध्ये. संध्याकाळ झाले आता, साडेपाच व्हायला आलेत. उशिरात निघालो. जमलं तर डॉक्टरकडे पण जायचं आहे मला. चला अंधाराच्या आधी निघूया पटापट पटापट. परत आल्यानंतर परत घरातलं काम पण आहे, जेवण वगैरे पण ते पण करायचं आहे. आज शॉर्टकटमध्येच करणार आहे जेवण, त्याच्यामुळे होईल पटकन असा विचार केला आहे. का आलं कुणाला जेव्हा खाली उतरले तर आज दोघांना बऱ्याच दिवसानंतर आईस्क्रीम आणलेला आहे.
ए बाबू गप्पा बसायचा.
कुणाला खाली बसल्याशिवाय देऊ नको हा, शेरूला देऊ.
शेरू खाली बस, शेरू खाली बस, शेरू खाली बस.
गुड बॉय बना. कोण आहे गुड बॉय?
नुसते हल्ले.
काय नुसता बाबा दंगा करतात घरी आल्यानंतर, ओरबाडून काढतात ओरबाडून. त्यांना दुसरा पण खाऊ आणलाय, ते पेडिग्री असतं ना ते सुद्धा आणून ठेवलंय सकाळचा खाऊ खायला. सावकाश खा वाघ्या, बघ सगळं खाल्ला बघ. वाघ्या आमचा आईस्क्रीम खाण्यामध्ये एक्सपर्ट आहे ना. बाकीचं जेवण पटापट नाही संपत, पण आईस्क्रीम मात्र पटापट संपतो.
गप्पा गप्पन गप्पापकन जाते ॲक्च्युलीच्या पोटात.
आज आहे ना वातावरण खूप गरम होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं आज त्यांना आईस्क्रीमच आणूया.
जरा वातावरण बदललं पण
गरमी व्हायला लागली. बसा खाली, चला आता बस खपा.
चला बसा.
आणलेला बाजार आहे ना जरा काढून ठेवते.
आम्ही गेलो कसे की सुट्टे पैसे नाही, यांचे यांचे पैसे काढायला.
बाजार म्हणजे दूध नव्हतं घरामध्ये, चिकन संपलं होतं वाघ्या शेरूचं. एक मिनटं ऐकलं का? आणि भाजी आणले, एक दोन चार भाज्या आणल्यात. बाजार इतका महाग आहे, भाजी वगैरे सगळी महाग आहे. टोमॅटो पन्नास रुपये किलो ना टोमॅटो, कुणाला जेव्हा गेले होते आणायला.
हम्म.
आणि भाजीसुद्धा खूप महाग आहे. मला वाटतं त्यांनी काय तर दोन भाज्या घेतल्या फक्त आणि ते आले. कोथिंबीर वीस रुपयाने आणलेली आहे, जास्त काही घेतलं नाही. त्यांना म्हटलं बरं झालं जास्त काय आणलंच नाही, म्हटलं आपल्याकडे आहेत भाज्या. टोमॅटो बापरे बेटा पन्नास रुपये. तिकडे ना कोणतरी एक माणूस म्हणत होता की ऐंशी रुपये किलो टोमॅटो आहेत. ऐकलं का? मी तिथे बसले होते ना.
मग टोमॅटो आत्ता भाव कमी म्हणजे साठ रुपयांनी सांगितलं ना, मला साठ रुपये सांगितला, मी साठ रुपये नाही नाही साठ रुपये सांगितला, मी साठ रुपये द्यायला काढले.
हां, म्हणजे आपण उशिरा गेलो म्हणून पन्नास दिले. हां,
आणि तो माझ्या बरोबर आधी एकाने घेतलेला तो, त्याला कोणतरी बोला पन्नास रुपये, तो तर ते भाव पन्नास रुपये बोलले, तुम्ही.
अच्छा, हां
साठ त्यांनी पन्नास दिले, मी पण पन्नास ठेवले.
हां, मी तिथे उभे होते ना बाबा गाडीच्या इथे, कुणाला जेव्हा मार्केटमध्ये गेले तेव्हा, तर तिथे कोणाचं तरी बोलणं चाललं, ऐंशी रुपये किलो टोमॅटो आहेत.
आता संध्याकाळी भाव
मी म्हटलं बापरे एवढे म्हटलं, पण नशीब आम्हाला पन्नासने भेटले.
दिवसभर माल
असा बघा सगळा बाजार महाग झालेला आहे. थंडी आहे तरी पण बाजार महाग झाले. थंडीमध्ये भाजीपाला स्वस्त होतो. नसती जरी भाजी आणली ना तरी कुणाच्या वर घेतल्या ना एक दोन भाज्या, मग ठीक आहे म्हटलं, आहे आपल्याकडे कडधान्य वगैरे सगळं आहे. चला आता हे आणलेलं जरा भरून ठेवते. तर हे बघा दूध आणलं आहे, ते आता गरम करत ठेवलं आहे. हे चहासाठी लागतं ना दूध ते, आणि दही पण लावायचं आहे मला आता. तर आता हे अर्धा लिटर दूध गरम केलं आहे दह्यासाठी, ते आता रात्रीत दही लावून घेणार. आणि हे चिकन बघा वाघ्या शेरूचं, ते आता मला बॉईल करायचं आहे, कारण त्यांना आता म्हणजे आत्तासाठी चिकन नाही आहे, त्यामुळे आता हे आता शिजवावं लागेल. तुम्हाला आता बाजार दाखवते. आता बाजार बघा, ही बघा ही बटाटे आणली दीड किलो पन्नास रुपयाची. आपल्याला काय फारसं घ्यायचं नव्हतं हो. आणि ही कोथिंबीर वीस रुपयाची. यात आहेत भेंडी आणि आलं आणि मिरच्या आहेत, हे वीस वीस रुपयाचे वाटे. आलंसुद्धा वीस रुपयाला, म्हणजे आलं भेंडी आणि मिरच्या वीस वीस रुपये. आणि हे बघा हे सिमला मिरच्या आणले ते वीस रुपयाचा वाटा, म्हणजे वाट्यावरती घेतले. टोमॅटो एक किलो घेतले ना, एकच किलो आहेत ना टोमॅटो. आणि हे गवार आणि काय त्याला म्हणतात फणसी, हे एकत्र घेतले, म्हणजे दहा दहा रुपयाचे असे मिक्स घेतले ते वीस रुपयाचे. आणि हे वाघ्या शेरू यांच्यासाठी खाऊ. हा इतकासा बाजार आमचा बघा. ते बापरे हा बाजार महाग झाला आहे. मला की नाही गॅसची के वाय सी करायची होती, म्हणजे आपला जो सिलेंडर होतो ना गॅसचा, त्याशी ऑनलाईन बुक केला होता ना, तर सिलेंडर आला घरी आणि त्यांनी सांगितलं के वाय सी करावी लागेल. त्याच्यामुळे खास मग मला आज जावं लागलं, नाहीतर काही जायला पाहिजे होतं, एवढं काही गरजेचं नव्हतं. तर ही बघा चवळी आता मी सकाळसाठी भिजवली आणि त्यात बघा टोके पडलेले आहेत. बरं झालं मी आता बघितलं. ही जी चवळी आहे ना ते आमच्या इकडच्या लोकल मार्केटमधून मी आणली होती, पाव किलोच आणलेली, फक्त एकदाच काहीतरी भाजी केली असेल. आणि बघा बाकीची बघा खराब झाली अशी, खराब म्हणजे त्याला टोके पडले ते बघा. हे असं इकडचं कडधान्य मिळतं, त्याच्यामुळे इकडनं काही वस्तू आणायची म्हटलं ना की मला प्रश्न पडतो, म्हणजे दहा वेळा विचार करावा लागतो. पाव किलोच आणली होती मी, जास्त पण नाही आणलेली. आता जास्त काही टोके बिके काय पडले नाहीत आहे, जरा साफ करून घेते. चला आता इथे बघा भातला म्हणजे कुकर लावून झालेला आहे, ह्याच्यामध्ये भात लावला आहे आणि ह्याच्यामध्ये वाघ्या शेरू यांचं चिकन शिजतं आहे. तर जेवणाचं आता काही फारसं करायचं नाही आहे, फक्त भातच लावलं मी आता कुकरमध्ये आणि डाळ वगैरे आहे दुपारची. कुणालचे बाबा काय जेवणार नाही आहे आता, फक्त कुणाल आणि मी आणि वाघ्या शेरू. आता आणलेला जो भाजीपाला आहे ना तो जरा साफ करून ठेवते. फारसं काही आणलेलं नाही आहे, तुम्ही बघितलात ना, थोडंसंच आहे.
तरी पण व्यवस्थित सगळं भरून ठेवते फ्रीजमध्ये आणि कोथिंबीर फक्त मग जरा साफ करून ठेवावी लागेल, तर खराब होऊन जाईल ना त्याच्यामुळे. तर चला मग ताईनो, आजचा व्हिडिओ आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा आणि हाईप करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.